श्री गुरुदेव दत्त. नमस्कार दत्त भक्त हो, मी दत्तभक्त शशिकांत खानविलकर. आज दत्त जयंतीचे औचित्य साधून डिजिटल मुंबई वार्ता चॅनलच्या माध्यमातून दत्त स्वरूपाचे चिंतन करत आहे. दत्त जयंती हा असा उत्सव आहे की जो सर्वत्र मानवला जातो. दत्त जयंती हा भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिन मानला जातो. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचं एकत्रित स्वरूप मानलं जातं. दत्त जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. भगवान दत्तात्रेय यांना योग, ज्ञान, वैराग्य आणि करुणा यांचं प्रतीक मानलं जातं. त्यांच्या जन्माबद्दल पुराणामध्ये असे वर्णन आहे की ते अनुसया माता आणि अत्री ऋषी यांचे पुत्र होते. दत्त जयंतीच्या दिवशी भक्त सत्संग, नामस्मरण, दत्त जयंती विशेष पूजा, दत्तगुरूंचं ग्रंथ वाचनही करत असतात. ही जयंती महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश येथे विशेष उत्साहात साजरी होते. मंडळी, तसं बघायला गेलं तर त्यांचं निवासस्थान आहे श्री क्षेत्र गाणगापूर माहूर पांचाळेश्वरच्या इथे. पण स्वरूप बघितलं म्हणजे त्यांचे फोटो बघितला तर आपल्याला असं दिसून येतं की त्यांच्या हातामध्ये त्रिशूळ, चक्र आणि कमंडलू आहे. अनुसया आणि अत्री ऋषी यांच्या पोटी जन्म घेतलेले हे दत्त दत्त स्वरूप. अर्थात त्यांचे अनेक नावं सुद्धा आहेत. दत्त, अनुसुयात्मज, अवधूत, गुरुदेव, श्रीपाद, दिगंबर, योगीराज, परब्रह्म. या देवाचे अवतार असे आहेत की श्रीपाद श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ. आणि त्यांचे मंत्र आहेत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री श्री. अनेक ठिकाणच्या दत्त ठिकाणी आज उत्सव साजरे केले जात आहेत. त्यांचा नामोल्लेख आहे तो गुरुचरित्र नवनाथ भक्तिसारमध्ये. आणि तीर्थक्षेत्र आहेत औदुंबर, नरसोबाची वाडी, पिठापूर, गाणगापूर, माहूर आणि गिरनार पर्वत. वास्तविक दत्त जयंतीचं स्वरूप आपण जर बघितलं तर बघा, त्यांच्या पाठीमागे एक गाय उभी आहे, तिला म्हणतात कामधेनू. आणि जे चार श्वान त्यांच्या पुढ्यात आहेत ते चार वेद म्हणून मानले जातात. आणि त्यांचं स्वरूप बघितल्यानंतर आपल्या मनाला ज्या भावना निर्माण होतात त्याच्यातून आपल्याला खूप काही चांगल्या अशा गोष्टी दत्त महाराज आपल्याला देऊ करतात. वास्तविक बघता बघितलं तर त्यांच्या जर स्वरूप बघितलं तर तसं काय कुठे श्रीमंती त्यांच्या स्वरूपात दिसत नाहीये, पण अध्यात्माच्या माध्यमातून एखाद्या भक्ताला श्रीमंत करण्याचं सामर्थ्य नक्कीच त्यांच्या त्या स्वरूपात आहे. आणि म्हणून म्हटलं जातं की तर मंडळी, दत्तात्रयांचं स्वरूप बघितल्यावर आपल्याला असं दिसतं की गुरु कसा असावा ह्याचं एक उत्तम उदाहरण त्यांनी भक्तांना घालून दिलेले आहेत. आणि त्यांचे अनेक असे भक्त आहेत, अनेक शिष्य आहेत जे त्यांच्या पावलावर चालत असतात. वास्तविक बघता की आपण बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची पूजा करत असतो. कोणी शंकराची पूजा करते, कोणी वै विष्णूची पूजा करत असतात. अर्थात त्यांना शैव आणि वैष्णव अशी दोन महत्वाची नावं आहेत. पण जेव्हा दत्तात्रेयांचा आपण चिंतन करत असतो, त्यांची पूजा करत असतो, तेव्हा पूर्ण ब्रह्मांडाची पूजा केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळतं. आणि म्हणून दत्त जयंती ही महत्वाची असू शक आहे आणि त्यातून आपल्याला खूप काही मिळण्यासारखं असतं. भक्त हो, अशाच भक्तिसागरात एकरूप होण्यासाठी तुमच्या सहकार्याने आपण आध्यात्मिक वाटचाल करू शकतो. दैवी स्वरूपाचं दर्शन आमच्या चॅनलच्या माध्यमातून घडवण्याचा प्रयत्न तर नक्कीच आम्ही करू. यासाठी ईश्वराची इच्छा व आपल्या अनमोल सहकार्याची अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आपलाच दत्त भक्त शशिकांत खानविलकर. तर चला सर्वांनीच गजर करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.